पुणे बेंगलोर महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामासाठी दूधगंगा नदीतील पाण्याचा वापर केला जातोय. टँकर थेट नदीपात्रात आणण्यासाठी कागल पुलाखाली नदीपात्रातच मातीचा भराव टाकण्यात आलाय. आता हा भराव नदीतल्या वाहत्या पाण्याला अडथळा ठरू पाहतोय. शिवाय या भरावामुळे नदीपात्रातील पाण्याच्या पातळीत वाढ होणार असून नदीकाठावरील शेतीत पाणी घुसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा भराव ताबडतोब काढण्याची मागणी शेतकरी वर्गातून होतीये.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. कोगनोळी टोलनाका ते बेळगाव दरम्यान महामार्गाच्या विस्तारीकरणाचं काम सुरू असून या कामासाठी लागणारं पाणी दूधगंगा नदीतून नेलं जातं. त्यासाठी काही टँकर थेट नदीतून पाणी उपसतात. टँकर नदीपात्रात सहज नेता यावेत यासाठी कागल पुलाच्या खाली माती आणि मुरमाचा भराव टाकण्यात आला. उन्हाळ्यात दूधगंगा नदीतील पाणी कमी होतं, त्यामुळे नदीपात्रात टँकर सहज जावेत यासाठी मातीचा भराव टाकून उतार बनवण्यात आलाय. पण आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत. नदीतील वाहत्या पाण्याला या भरावाचा अडथळा होऊ लागलाय. सध्या कागल तालुक्यासह काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस पडतोय, त्यामुळे दूधगंगा नदीपात्रातील पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे. पण या भरावामुळे नदीच्या पाठीमागील बाजूला पाण्याचा फुगवटा होण्याची शक्यता आहे. हे पाणी नदीपात्रा शेजारील शेतात गेल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे नदीपात्रातील हा मातीचा भराव तातडीनं काढावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.